2026 संपूर्ण मराठी dindarshika फाईल उपलब्ध. सर्व मुद्रक बंधूंसाठी आणि design स्टुडिओसाठी एक सुवर्णसंधी. बाजारातील सर्वोत्तम, अत्यंत अचूक आणि परिपूर्ण माहितीसह तयार केलेली 2026ची संपूर्ण मराठी dindarshika calendar फाईल आता उपलब्ध आहे. या फाईलमध्ये तुम्हाला मिळेल सविस्तर तिथी, वार आणि नक्षत्रांच्या अचूक नोंदी, सर्व प्रमुख मराठी सण, उत्सव, जयंत्या आणि पुण्यतिथ्या, प्रत्येक महिन्याचे आकर्षक, मुद्रण-योग्य (Print-Ready) design, जागतिक आणि राष्ट्रीय महत्त्वाच्या दिनांची संपूर्ण माहिती. उत्कृष्ट रेझोल्यूशनमध्ये CDR आणि Editable फॉर्मॅटमध्ये ही फाईल त्वरित वापरासाठी उपलब्ध आहे. तुमचा वेळ वाचवा आणि काम अचूक करा. आजच संपर्क साधा. Mobile number 9922968525.